शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज पहा सकाळी सकाळी धुकं आलेलं आहे आणि खूप छान वातावरण आहे. पूर्ण परिसरात अशी धुक्याची चादर पसरलेली आहे. धुक्यामुळं परिसर असा हा कसा सुंदर दिसतो आहे पहा. फुलझाडं पण किती बहरलेत छान अशी. रोज जरी ह्या फुलझाडांच्याकडे पाहिलं तरी रोज नवा आपल्याला फील येतो त्यांचा. वीरू पहा कसा निवांत बसलाय, रवंत करतोय. आणि इकडे अशी पूर्ण अशी धुक्याची चादर पसरलेली आहे परिसरात. चिंचेच्या झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. छोटे छोट्या अनेक पक्ष्यांची घरटी आहे तिथे. अंगणात पण असं धुकट असं वातावरण आहे. काळ्याची पहा काय चाललंय ना. आमचा डॉगी काळू.
या.
जास्वंद पण छान बहरलंय आज. तर माझी सगळी कामं आवरून आता मी नाश्त्याची तयारी करणार आहे. तर आज अप्पे करणार आहे नाश्त्यासाठी.
बंद कर, कर बंद.
तर आता हे पीठ भिजवलेलं आहे मी. तर समप्रमाणात तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ असं मिश्रण मी समप्रमाणात घेऊन ते पिठाच्या चक्कीतून दळून घेतलेलं आहे पीठ. आणि एक तासच फक्त ते पीठ थोडंसं दही घालून भिजवलेलं आहे. आणि त्या पिठात थोडंसं इनो किंवा मग खायचा सोडा घालून इन्स्टंट असे आप्पे करता येतात. तर हे आप्पे मी आता करत आहे. हे पहा किती छान फुललेत असे,
त्यांना बैल दिला का?
अगदी छोटे बटर असते तसे हे आप्पे फुललेले आहेत. आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी केलेली आहे ब्रेकफास्टसाठी. खूप छान असे आतून जाळीदार असे हे आप्पे झालेले आहेत.
इन्स्टंट अशी रेसिपी आहे. तर आजचा हा व्लॉग शॉर्टमध्येच मी तुम्हाला दाखवत आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हा मी एका लग्नात आलेले तो एक फोटो टाकलेला आहे त्यानंतर आवरून. धन्यवाद.